Clara global school S H P शाखा वडगाव खुर्द पुणे येथील शाळा भागवती पॅलेसजवळ स्थित असून आजूबाजूला सुंदर संस्कृती, मधुकुश, प्रयेजा सिटी, राजयोग इत्यादी सोसायटी आहेत. शाळेत सुमारे हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यातील बऱ्याच विद्यार्थ्यांचा या सेवा रस्त्याचा वापर शाळेत येण्या जाण्यासाठी होत होता, परंतु सध्या बी मार्टच्या बाजूचा रस्ता विश्वस्ताकडून बंद करण्यात आला. त्यामुळे सर्वांना कालवा रस्त्याने लांब फेरी करून यावे लागत आहे. जो रस्ता विद्यार्थ्यांच्या दृष्टीने सुरक्षित नाही. या ठिकाणी नियोजित अठरा मीटरचा रस्ता आहे. कृपया या समस्येकडे लक्ष देऊन सेवा रस्ता पुन्हा सुरू करावा किंवा शाळेसाठी सुरक्षित पर्यायी रस्त्याची व्यवस्था करावी, अशी शाळेतील पालकांची व संचालक यांची मागणी महापालिका आयुक्तांकडे करण्यात आली.